आता तर काय, तुरीच्या शेंगाचं सीझन चालू आहे. जिथे पाहिले तिथं विकायला तुरीच्या शेंगा आलेल्या आहे. भरपूर आहे यावर्षी तुरीच्या शेंगा आणि स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. सगळ्या भाज्यामध्ये उत्कृष्ट भाजी सोल्याच्या ओल्या दाण्याची भाजी. वांग्यामध्ये आपण वापरू शकतो, भातामध्ये पण, फुलगोबीमध्ये पण खूप छान असते ही रेसिपी. सर्वजण आवडीने खातात. आमच्याकडे तर खूप आवडतात. माझ्या मुलाला तर सोल्याची आमटी किंवा सोल्याची भाजी खूप आवडीनं खातो. तर सोले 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 तुरीचे ओले दाणे, आम्ही दाणे म्हणतो, सोले म्हणतो, तुरीच्या शेंगा म्हणतो. तुम्ही काय काय म्हणता नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि सीजनेबल आहे, सीझनमध्ये मिळणारी ही शेंग आहे ना, चविष्ट असते. उन्हाळ्यात येते पण ती शेंग तेवढी काही खास लागत नाही. ही छान असते चवीला उत्तम. खूप छान रेसिपी, नक्की ट्राय करा.